नमस्कार, मी कुंडलिक महाराज शेळके, सेंद्रिय शेती मार्गदर्शक तथा वनस्पती माहिती तज्ज्ञ या नात्यानं लाईव्ह माझ्या शेतामधील कुदरत 10 नंबर गव्हाचं वाण मी या ठिकाणी यावर्षी पेरणी केलेला आहे. कुठल्याही प्रकारचं रासायनिक खताचा, औषधीचा उपयोग न करता सेंद्रिय विषमुक्त शेती विषमुक्त अन्न या अंतर्गत या एकरभर रानामध्ये ही गव्हाची पेरणी केलेली आहे. याच्या अगोदरसुद्धा मी एक व्हिडिओ बनविला होता की विषमुक्त शेती विषमुक्त अन्न अंतर्गत कुठल्याही प्रकारचं खत औषधी न वापरता सेंद्रिय शेती अंतर्गत जे काही विषमुक्त औषधी आपण वापरून चांगल्या पद्धतीचं पीक आपण घेऊ शकतो. बघू शकता, याचा एकरी खर्च हे फक्त 1600 रुपये खर्च या ठिकाणी केलेला आहे. 1600 रुपयामध्ये पहिली जी काही पेरणी करत असताना बुरशीनाशक याच्यासाठी मी औषधी वापरलेली होती ती 700 रुपयाची आणि दुसरी फवारणी करत असताना ते जवळपास मी 900 रुपयाचा औषधी या ठिकाणी वापरलेला आहे आणि फवारणी केलेली आहे. हे बघू शकता तुम्ही, ओंबीसुद्धा कशा पद्धतीची आहे. आणि विशेष म्हणजे हे गहू एका गव्हाला जवळपास 7 ते 8 खोंब आहेत असे फुटवे आणि त्याला पण चांगल्या पद्धतीच्या ओंब्या एकसारख्या, कुठेही कमी जास्त ओंबी नाही आहे. ह्या पद्धतीचं पीक या शेतामध्ये घेतलेलं आहे. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी विषमुक्त शेती विषमुक्त अन्न याच्या अंतर्गत शेतातला रासायनिक खताचा, औषधाचा खर्च आपण कमी करावा, कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा अन्नदाता आहे. म्हणून विषमुक्त शेती विषमुक्त अन्न याच्या अंतर्गत आपण जर पिकवलं आणि ते जर सर्व कुटुंबाला आपण खाऊ घातलं तर जे काही आज झपाट्यानं रोग वाढायला लागले त्या रोगाला आपलं शरीर बळी पडणार नाही आणि सर्व विषमुक्त अन्न खाल्ल्यामुळं सगळ्यांचं शरीर हे सुदृढ होईल. तर हे पीक मी या ठिकाणी माझ्या शेतामध्ये घेतलेलं आहे. मला याच्यामध्ये अपेक्षित एकरी 25 किलो गव्हाचा पेरलेला पेरा आहे आणि अपेक्षित उत्पन्न 12 क्विंटल होतील अशी माझी अपेक्षा या ठिकाणी आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी हे असं उत्पन्न आपण आपल्या शेतामध्ये घ्यावं आणि जगाचा पोशिंदा म्हणून जमिनीचं रक्षण, काळ्या माईचं रक्षण करावं आणि जगाचा पोशिंदा म्हणून विषमुक्त अन्न, विषमुक्त शेती आपण करावी. कारण मानव सेवा हीच ईश्वर सेवा आहे. म्हणून सर्व समाज बांधवांनी, शेतकरी बांधवांनी अशी कमी खर्चामध्ये आपण जर शेती केली तर उत्पन्नसुद्धा चांगल्या पद्धतीचं येतं आहे. हे एक लाईव्हमध्ये तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमामधून दाखवून दिलेलं आहे. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी विषमुक्त शेती, विषमुक्त अन्न याच्या अंतर्गत आपण शेती करा आणि जमिनीचं रक्षण करा आणि जे कोणी अन्न खाईल त्याला चांगलं अन्न मिळेल, हेच या ठिकाणी सांगण्याचा हेतू, लक्ष, ध्येय धोरण डोळ्यासमोर ठेवून गेल्या 9 वर्षापासून मी विषमुक्त शेती, विषमुक्त अन्न याचा महाराष्ट्रामध्ये नारा देत आहे आणि 11 जिल्ह्यामध्ये माझ्यासारखं उत्पन्न बरेचसे लाखो शेतकरी घेत आहेत. याच्यामध्ये आपण सुद्धा सहभागी व्हावं आणि हे असं अन्न पिकवावं हीच अपेक्षा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.